फक्त 3 लवंग आणि भीमसेन कापूर. श्री स्वामी समर्थ. आज 13 नोव्हेंबर आणि कसा असणार आहे आजचा दिवस, काय आहे युनिव्हर्सचा मेसेज, हे पाहण्या अगोदर आपल्याला स्वामींचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. चला पटापट कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहिलंच पाहिजे, तर मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. बघा, कोणीही फ्रीमध्ये असे उपाय सांगत नाही, पण मी तुम्हाला सांगते कारण की प्रत्येकाचं चांगलं व्हावं आणि हे उपाय तेच लोक करतात ज्यांची इच्छा होते. कधी होते इच्छा, तर तुमचं काहीतरी चांगलं होणार असेल तेव्हाच. आजचा उपाय ज्यांना वाईट स्वप्न पडतात त्यांच्यासाठी खास आहे. तर ज्यांना कोणाला तुम्हाला कधी कधी कंटिन्यू वाईट स्वप्न आपल्याला येत असतात, का तर निगेटिव्हिटीमुळे. प्रत्येक स्वप्न हे खरं होतं असं नाही आहे, पण ते वाईट स्वप्नामुळे आपण अस्वस्थ होऊन जातो. मग अशा वेळेस काय करायचं आहे, फक्त 3 लवंग आणि भीमसेन कापूर हा आपल्या उशाखाली, म्हणजे एका पोटलीमध्ये मग छोटीशी कपडा घ्यायचा आणि त्याच्यात तो गुंडाळायचं आणि आपल्या उशाखाली ठेवायचं आहे. कधीपर्यंत, कमीत कमी 3 ते 7 दिवस तरी ठेवा, किंवा जिथपर्यंत ते वाईट स्वप्न बंद होत नाही तिथपर्यंत ठेवा. आणि तुम्हाला जी कोणती देवता आवडत असेल त्या देवाचं नाव घ्या आणि मग ठेवा. बघा, कधीही आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी मिळावी त्यासाठी देवाला विसरून चालणार नाही. देवाचं नाव घ्या, कधीही त्यातून आपल्याला चांगलीच ऊर्जा मिळत असते. ठीक आहे, चला कसा आहे आजचा दिवस, काय युनिव्हर्सचा मेसेज आहे, कमेंट बॉक्समध्ये स्वामी समर्थ लिहा, म्हणजे तुम्हाला चांगला मेसेज मिळेल देवाचा. काय सांगताय युनिव्हर्स, वाव, King of Swords चं कार्ड आलं. बऱ्याचदा हे कार्ड येतं, म्हणजे तुम्ही थकत नाही आहे. जे कोणी हा व्हिडिओ बघतायत त्यांची धावपळ ही चालूच आहे, पुढे धावण्यासाठी, पुढे जाण्यासाठी, यश मिळवण्यासाठी तुम्ही धावताय, मागे बघत नाही आहे. घोड्यावर हा व्यक्ती बसलेली आहे बघा, आणि तिला काहीतरी मिळवायचं आहे, तलवार हातात आहे, म्हणजे विजय पाहिजे त्याला, आयुष्यात यश पाहिजे. याच्यासाठी ही व्यक्ती न थांबता कंटिन्यू काम करते. घोड्याचा वेग बघा, म्हणजे हा वेग तुम्हाला यशच देणार आहे निश्चित, असा याचा अर्थ आहे. तुम्ही म्हणाल हीच हीच कार्ड येत आहेत, पण ही कार्ड आपल्या आयुष्यावर खूप मोठा परिणाम करतात. जे काही असेल, जर वाईट कार्ड आलं तरी मी तुम्हाला सांगत असते की ते कार्ड काय इफेक्ट देतो, आणि खरंच त्यावेळेस आपल्याला अडचणी येतात आणि त्या अडचणींवर आपण मातही करतो. बघा, कुठलीही परिस्थिती ही कंटिन्यू सारखीच राहत नाही. यश असो, म्हणजे विजय असो का पराजय असो, काही पण तुम्हाला ते एकाच ह्याच्यात राहत नाही. अपयशानंतर यश हे निश्चित आहे, किंवा यशानंतर आपल्याला कधी कधी निराशासुद्धा येतेच, नाही असं नाही. त्यामुळे प्रत्येक परिस्थितीवर मात करायची, म्हणून मी तुम्हाला सांगत असते उपासना वाढवा, जेवढी उपासना करा, जाता येता नामस्मरण करा, तुम्हाला ज्या देवाचं आवडेल त्या देवाचं. धन्यवाद. असेच आपले व्हिडिओ पाहत चला, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, आणि हो, आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका.